हॅलो फ्रेंड्स, मी शरयू तुमचं Cook With Sharayu स्वागत करते. चला तर आज आपण बघणार आहोत शेंगदाण्याची मस्त झणझणीत भाजी कशी करायची ते. आता करोनाच्या काळामध्ये भाज्या नसताना भाजी कशाची करायची हा खूप मोठा प्रश्न पडतो. अशा वेळी ही भाजी म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊयात. एक बारीक चिरलेला कांदा, भाजून घेतलेले शेंगदाणे, त्यानंतर खोबरा किस, तीळ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या यांची सगळ्यांची क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. चला तर पुढल्या कृतीकडे वळूया. एका पॅनमध्ये मी तीळ घालून घेते आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला खोबरा किस घालून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अगदी कमी आचेवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. मसाला आपण इथे बनवून घेतो आहोत शेंगदाण्याच्या भाजीचा. अशा प्रकारे आपल्याला हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं इथे खोबरा किस आणि तीळ भाजून रेडी आहेत. त्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. त्यानंतर मिरच्या घालून घेणार आहोत. तुम्हाला जसं तिखट लागत असेल तुम्ही त्याप्रमाणे मिरच्या इथे यूज करायच्या. त्यानंतर मी संपूर्ण कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आहे आणि भाजलेला मसाला मी यामध्ये घालून घेणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला हे बारीक वाटण याचं करून घ्यायचं आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त. त्यानंतरच आपल्याला यामध्येच कांदा घालून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे कांदा आपल्याला जास्त बारीक नको आहे, त्यामुळे आपण नंतर घालतो आहोत. त्याचप्रमाणे दाणेसुद्धा आपल्याला जाडसर बारीक करायचे आहेत, त्यामुळे आधी आपण मसाला बारीक केला, त्यानंतर हे अशा प्रकारे जाडसर बारीक करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप बारीक आपण दाणे आणि कांदा वाटून नाही घेतला आहे, तो जाडसरच ठेवला आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यामध्येच आपण मोहरी घालणार आहोत. अगदी थोडी मोहरी, तेल झालं की नाही बघायसाठी आपण इथे घालतो आहोत. त्यानंतर जिरं मी इथे घातलेलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर थोडं हिंग आपण इथे यूज करणार आहोत. हिंगाचा फ्लेवर खूप छान लागतो शेंगदाण्याच्या भाजीला. त्यानंतर चिमटभर हळद आपण इथे घालणार आहोत अशा प्रकारे. अगदी कमी आचेवर आपल्याला हळद परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपलं जे वाटण होतं ते आपण इथे घालून घेणार आहोत तेलामध्ये. बघा अशा प्रकारे हळूहळू आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आपलं वाटण मस्त.
हे पण छान एकदा भाजून घ्यायचं. भाजणं झाल्यावर त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आपल्या चवीनुसार. बघा अशा प्रकारे खूप छान लागते ही भाजी, हेल्दी असते आणि खूप झणझणीत अशी ही भाजी होते, मस्त लागते. बघा अशा प्रकारे मिक्स करून घेते मी मीठ आपल्या वाटणामध्ये आणि अशा प्रकारे आपलं वाटणाचं राहिलेलं पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत अशा प्रकारे, जेणेकरून आपलं वाटण वेस्ट नको जायला. आणि तुम्हाला जितकी पातळ ही भाजी हवी असेल, त्याची कन्सिस्टन्सी जशी तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही या भाजीमध्ये पाणी घालायचं आहे आणि ती शिजायला याप्रमाणे ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता आपली इथे भाजी शिजून रेडी झाली आहे. एक वाफ आली की आपली भाजी इथे शिजून रेडी होते अशा प्रकारे. मस्त बघा खूप छान रंग याला येतो, हिरवा मस्त दिसते, टेस्टला पण खूप छान लागते आणि महत्त्वाचं म्हणजे ही खूप हेल्दी असते भाजी. आता या काळामध्ये आपल्याला बाहेरून पालेभाज्या आणणे किंवा भाज्या आणून धुणे हे नकोसं झालं आहे. त्याच्यामुळे आपण घरच्या भाज्यांमध्ये हा ऑप्शन खूपच बेस्ट आहे आणि झटपट असा होणारा आहे, टेस्टी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कळवा कसा वाटतोय ते. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.